खूप खूप इथे शुभेच्छा मी देतो आणि जय भवानी पारंपरिक सेवा संस्था अडतीस वर्ष हा कार्यक्रम जो आहे हा करते मी अरविंद वाळेकरजींचा पण खूप खूप इथे धन्यवाद व्यक्त करतो आणि नंतर आता निखिल वाळेकरचं की वेगवेगळ्या संकल्पना राबवण्याचं काम इथे करतात आणि मला वाटतं आज जी आपण शपथ घेतली ती सगळ्यात महत्वाची आहे की जे ड्रग्जचं प्रमाण पूर्ण देशभरामध्ये वाढत चाललेलं आहे त्याच्यावरती जे ड्रग्ज विकतात त्यांच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे आपल्या नवीन पिढीला या ड्रग्जपासून वाचवायचं असेल तर आपल्या सगळ्यांना हा पुढाकार घेणं गरजेचं आहे प्रत्येकाने इथे लक्ष ठेवणं गरजेचं आहे की आपल्या घरामध्ये काय चालतं काय नाही काय आपल्या लहान लहान मुलं आहेत त्यांच्यावरती लक्ष देणं गरजेचं आहे आपले जे युवा आहेत त्यांच्यावरती लक्ष देणं गरजेचं आहे मला वाटतं त्यासाठी आज ही शपथ आपण सगळ्यांनी ती घेतलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आपलं शहर असेल आपला जिल्हा असेल आपला राज्य आणि देश हा पूर्णपणे नशामुक्त आणि ड्रग्जमुक्त जर करायचा असेल तर आपल्या सगळ्यांना एकत्र येऊन ही ताकद जी आहे ती निर्माण करायला लागेल आणि आज आपण सगळ्यांनी ही शपथ इथे घेतलेली आहे मला वाटतं आजपासून याची सुरुवात जी आहे ती आपण झाली असं आपण म्हणू शकतो पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र आज अंबरनाथ शहरामध्ये डो ड्रग्स विक्र चालू आहे गांजा चरस ड्रग्स हा उलचा खुंटवली भेंडीपाडा खुंटवली वपाडा या प्रमाणामध्ये जे यंगस्टर आहेत त्यांना बिघडवण्याचं काम हे समाजकंटक करतात त्या दृष्टिकोनातून शिवसेना सेना आणि महिला आघाडी आमचे शिवसेना प्रमुख अरविंद गोळेकर जिल्हा प्रमुख गोपाळजी लांडगे त्यानंतर आमचे खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे ठरवलंय की अंबरनाथ शहरातून नशामुक्त कशी होईल आणि त्या माळातून आमचं शहर कसं नशामुक्त होईल या दृष्टिकोनातून आम्ही त्याची शपथ घेतलेली जय भवानी पारंपरिक सेवा संस्था आणि त्यांचे अध्यक्ष मान्य अरविंद वाळेकर साहेब शिवसेना शहर प्रमुख यांच्या वतीनं या अंबरनाथ भवानी चौकामध्ये आम्ही दरवर्षी काही ना काहीतरी नाविन्यपूर्ण उपक्रम करत असतो यंदा देखील या नवरात्री उत्सवाचा अडतीसावा वर्ष आणि या वर्षामध्ये आम्ही अनेक समाज हिताचे संकल्प या इथे करत आहोत आपण डेकोरेशन जरी बघितलं असेल तर त्याच्यामध्ये जनसेवेचं मंदिर ज्यामध्ये नऊ दिवस नवरात्रीचे आणि तीनशे से दिवस सेवेचे नऊ रंग नवरात्रीचे आणि नऊ संकल्प आमच्या जनसेवेचे असं हे आमची संकल्पना होते आणि त्याच अनुषंगाने आज आम्ही अंबरनाथ शहरामध्ये असतील की आजूबाजूच्या विविध परिसरामध्ये या महाराष्ट्रामध्ये ज्या महाराष्ट्रातील युवा पिढीला आंबली पदार्थांनी घासलेलं आहे अशा सर्व आंबली पदार्थांच्या विरोधामध्ये आणि नशा यांचा नशामुक्त करण्यासाठी आम्ही आज डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदेसाहेब या कल्याण लोकसभेचे खासदार संपूर्ण ही जी युवा पिढी यांच्या समोर आई भवानी मातेच्या साक्षीने इथे शपथ घेतलेली आहे ज्या आई भवानी मातेचं दर्शन घेऊन आशीर्वाद घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभा केलं शौर्याने संपूर्ण महाराष्ट्र देश स्थापित केला आणि हिंदू राज्य त्यांनी इथे आणण्याचा प्रयत्न केला आणि याच अनुषंगाने आम्ही आज इथे संपूर्ण युवा पिढीला याच भवानी मातेच्या समोर एक शपथ दिलेली आहे की आपण अंमली पदार्थांचं सेवन करणार नाही करू देणार नाही आणि याचा व्यापार करणाऱ्यांना देखील आपण कायदेशीरपणे धडा शिकवण्याशिवाय राहणार नाही अशी शपथ आज या मधील तमाम युवा पिढीला आम्ही दिलेलं आहे जेणेकरून या महाराष्ट्राचं या देशाचं भवितव्य हे महाराष्ट्राचे संपूर्ण हे जे युवक इथे युवती आहेत ते आहेत आणि त्यांनी नशामुक्त आणि अंमली पदार्थांच्या विरोधात ही जी शपथ घेतली नक्कीच त्याचा फायदा येणाऱ्या भविष्यामध्ये आम्हाला होणार आहे